रिसेंटली मला मिळाला चान्स एका मोठ्या कंपनीच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काम करण्याचा. खूप मोठ्या कंपनीबरोबर मी हे काम करते. मी तुम्हाला सांगेनच की नक्की कोण आहे, डिरेक्टर कोण आहे, प्रोड्युसर कोण आहे आणि काय आहे. त्याच्यासाठी सकाळी मी बसले ट्रेनमध्ये. त्याच्यानंतर मी दादरला आल्यानंतर माझ्या घरी बॅग ठेवून नंतर मी निघाले आहे स्टुडिओकडे. आता मी पोहोचते स्टुडिओमध्ये. आत्ता खूप मनात घालमेल चालू आहे की काय होणार आहे, कसं होणार आहे. मी स्टुडिओजवळ पोचते. आतमध्ये गेल्यानंतर हा पहिला व्हिडिओ मी शूट करते. हा आहे फेमस स्टुडिओ आणि बघा, मला पहिल्यांदाच आल्यानंतर कोणाचं दर्शन होतंय. I am so happy आणि आता मला कळलंय की माझं सगळं काम छानच होणार.
We are heading to studio number 1. आता मी इथे पोचली आहे. स्टुडिओ नंबर 1 ह्या साईडला असं मला सांगितलं आहे. आता मी जाते आणि तिकडे चेक करते की स्टुडिओ नंबर 1 मला कुठे दिसतंय.
पोचल्यानंतर मला लगेच लंच करायला पाठवले and there is a South Indian spread. आणि साऊथ इंडियन स्प्रेडमध्ये तुम्ही बघाल, oh my God, oh my God, this is the best ever South Indian spread I have ever seen. Idli, Paniyaram, idiyappam, What we cannot say.
Piping hot. Sambar.
खूप साऱ्या गोष्टी इथे होत्या. त्यातलं मी छोटं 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 टेस्ट करायचं म्हणून सगळं सगळं घेत माझी प्लेट भरली. त्यांचा चटणीचा स्प्रेड एवढा होता की हाफ प्लेट माझी चटणी आणि स्प्रेड ह्या सगळ्या गोष्टींनीच भरला. आता आपण वळू पुढच्या बुफेकडे.
Bisibele rice, south style. Thank you. And this is curd rice. Okay, I'm taking papad and very nice.
आता माझी प्लेट भयंकर गच्च भरलेली आहे. आता मी ती घेते आणि माझ्या टेबलवर जाते खायला. बसली आहे. घरी फोन केला, मनीला फोन केला, त्याच्यानंतर त्याला तर मी सगळं दाखवलंच पाहिजे. <laughs> सो आज मग माझं झालेलं आहे खाऊन आणि मग त्यांनी मला एक छान कुल्फी कट करून दिली खायला. Very nice gesture. ह्यांची टीम खूप चांगलं काम करत असते आणि बाकीच्या काम करणाऱ्यांना हा खाण्याचा आनंद देत असते. सो अन्नदाता सुखी भव. After that I headed to the studio. हा असा स्टुडिओ असतो. सगळा सेट आहे, पूर्ण पूर्णच्या पूर्ण सेट आहे. आतमध्ये तुम्ही सेट बघाल तर तुम्हाला बिलीव्ह नाही होणार की हा सेट बनवला आहे. सो हा सेटचा बॅक एरिया आहे इथं आणि हे चक दे इंडियाचे डिरेक्टर मिस्टर शिमित आमीन ह्यांच्यासोबत काम करायचा मला चान्स मिळाला आहे. I am so grateful.
This is the makeup room जिथे मी माझा मेकअप करणार आहे इन शेफ अटायर.
सो इथे त्यांनी मला आजचा आउटफिट आणून दिला.
Uniform here, chef coat आणि पॅन्ट.
नंतर मला सांगितलं गेलं की मेकअप रूम ॲक्च्युली बाजूला आहे आणि तिथे हेअर आणि मेकअप केलं जाणार आहे. आता मी इथे माझे हेअर करते. ह्या प्रोफेशनल हेअर आर्टिस्ट असतात ज्या तिथे काम करत असतात. माझे हेअर झालेले आहेत, मी बाजूला बसले. आता बाकीच्यांचे पण हेअर बनवून घेत आहे. आणि आत्ता मी आले ॲक्च्युअल सेटवर. तुम्ही सेट बघा, हे तुम्हाला ॲक्च्युअल प्रोफेशनल किचन वाटेल. And believe me, it's set. हा सेट आहे पूर्ण. त्यांनी 3 ते 4 दिवसात उभारला आहे ह्या सेटला. आणि इथे मी अटायरमध्ये आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी बनवून ऑलरेडी ठेवलेल्या आहेत. पाणी आराम झालं किंवा असं, आणि छोटा जो पार्सवाला सेट असतो तो पण बनवून ठेवलेला आहे. हे फूड ॲक्च्युली खरं खरं आहे. आत्ता आम्ही सेट पाहिला, हे सगळं स्टार्ट केलं, सगळं एकदा बघून घेतलं. त्याच्यानंतर आम्हाला छोट्या मोठ्या गोष्टी या सगळ्या समजवल्या गेल्या की काय होणार आहे. त्याच्यानंतर मग थोडंसं काम झाल्यानंतर आम्हाला इव्हिनिंग स्नॅक दिला गेला by 6 o'clock, 6 to 7 something. आणि मग नंतर परत काम जोमाने चालू झालेलं आहे.
Like things happening.
आता शूट होतं आहे. ॲक्च्युली सगळ्या गोष्टी समजवल्या गेल्यात आणि सीन शूट होतोय.
I don't want this dish. I want a pretty dish.
हे तुम्ही बघू शकता, सगळे आपापल्या कामात बिझी आहेत आणि कॅमेराज ऑन आहेत. मी या शॉटमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मी हे शूट करू शकते मागून तुम्हाला दाखवण्यासाठी. सो मलाही खूप एक्साइटमेंट फील होते, कॉज मी आधी एकदा ETV मराठीवर खाद्यप्रबंती म्हणून कुकिंग शो केला होता, but this is first time for a big screen. आणि कंपनी कोणती आहे आणि कोणतं प्रोडक्शन आहे हे मी तुम्हाला नंतर सांगेनच. सो you can see सगळं ॲक्शन कॅमेरा आणि हे सगळं चालू आहे. आता आपण पुढे जाऊया. हे खूप तास शूट झाल्यानंतर आम्हाला आमचं डिनर बाय 12:30 आणि त्यानंतर थोडा वेळ अजून शूट झाला, म्हणजे बऱ्याच टाईमसाठी, आणि जवळजवळ 1 ते 1:30च्या दरम्यान आमचं पॅकअप झालं. आता नेक्स्ट डे परत यायचं होतं. आता स्टार्ट होतं आहे next day.
Leaving for the second day. आज झोप पूर्ण झाली आहे. Feeling fresh. काल थोडी दगदग झाली होती कॉज पालघरवरून ट्रॅव्हल करून आली होती. Let's go to the famous studio.
आज मनात एवढे प्रश्न नाही आहेत जेवढे काल होते की काय असेल, कसं असेल. आणि हे सगळं खूप छान आहे, चांगलं काम करायला मिळतं आहे, चांगलं एक्सपिरियन्स घ्यायला मिळतो आहे. आणि हा सगळा विचार करता करता मी पोचले फेमस स्टुडिओमध्ये. आज ऑलरेडी थोडासा लेट झालं होतं.
घाई घाई करत मी शेवटी पोचले फेमस स्टुडिओला. आता आतमध्ये जाते, ऑलरेडी थोडं लेट झालेलंच आहे. चलो, this is not our gate. इथे असे वेगवेगळे खूप स्टुडिओज आहेत. स्टुडिओ आमचावाला स्टुडिओ हा पुढे, इथे पूर्ण सेटअप केलेले असतात. आता मी एंटर करते स्टुडिओ, बघूया मध्ये काय चाललं. हाय, मेकअप रूम 2मध्ये मी एंटर करते. इथे मी माझं सगळं मेकअप आणि हे सगळं करते. त्यांनी मला लगेच लंच करायला सांगितलं. आता मी लंच करून घेणार आणि त्यानंतर मग मेकअप, हेअर, आउटफिट जे काही असेल ते मी तुमच्याशी शेअर करेनच. लंच करून घेते.
Believe me, today's lunch was too good, too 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 good. आणि माझ्यासारख्या शेफला असं आयतं खाणं मिळणं सोने पे सुहागा.
पूर्ण झाला.
ओ my God. Tacos, त्याच्यानंतर मग पनीर झालं, त्याच्यानंतर थोडी मॅक्रोनी झाली, आफ्टर that chilli चिकनही अवेलेबल होतं. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी होत्या, खूप टेस्टी होत्या. Damn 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 amazing.
Super duper tasty. Taco.
Last but not the least, dessert.
My expressions watching dessert and having dessert.
हे सगळं झाल्यानंतर मी दुसऱ्या आउटफिटमध्ये आले. तो आउटफिट तुम्हाला मेन जे स्क्रीनवर ॲडव्हर्टाइजमेंट येईल किंवा जे काही येईल त्याच्यात तुम्हाला पाहायला मिळेलच. ते झाल्यानंतर दुसऱ्या एका म्हणजे हा जो शेफ आउटफिट तुम्ही बघताय त्यात परत शूट करायचं होतं. सो दोन आउटफिट चेंज करून आजचा दिवस थोडासा लेंदी होता. ह्याच्यात खूप असं काम तर करावं लागलंच डेफिनेटली. खूप सारे मल्टिपल शॉट्स घेऊन हे सगळं झाल्यानंतर संध्याकाळ कशी झाली काही कळलंच नाही. त्यानंतर मी माझ्या घरी पण पूर्णपणे अजून आयडिया दिली नाही आहे. हां, हे माहिती आहे की ॲडव्हर्टाईजमेंटमध्ये हे आहे, काम आहे, बट एवढ्या मोठ्या कंपनीबरोबर करते आहे ह्याची आयडिया कोणालाच नाही आहे. आणि आता हा व्लॉग माझ्या घरच्यांसाठी पण खूप मोठं सरप्राईज ठरणार आहे. सो let see त्यांची काय रिॲक्शन असेल, त्याचा पण मी एक व्लॉग बनवायचा ट्राय करेन. हे सगळे शॉर्ट झाल्यानंतर आता टाईम आहे इव्हिनिंग स्नॅकचा. आजचा evening snack, you can see there is keema pav, there are sausages, there are fresh fruits, there is juice and there is so many things. आणि त्याच्यानंतर मी एक ब्लॅक कॉफी पिते आहे, कारण शॉर्ट्स घेतल्यानंतर मी बऱ्याच वेळाने थकले होते. आजचं पॅकअप रात्री 1:30-2च्या दरम्यान झालं आहे.
सो शूट संपलं आहे. 2 दिवस खूप मेहनत केली, चांगला एक्सपिरियन्स घेतला, मजा केली. आता पॅकअप झाला आहे फायनली. आता घरी जायचं आहे. सो एक हॅपीनेस पण म्हणता येईल, एक चांगला एक्सपिरियन्स पण म्हणता येईल, तो घेता आला. सो खूप छान वाटतं आहे. शूट संपला फायनली. सो आता ॲक्टिंगमधून बाहेर येऊन घरी जायचं आहे. So bye.
Vlog तर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला, बट मेन व्हिडिओ काय आहे आणि मी कोणत्या मोठ्या कंपनीसोबत काम केलं आहे तुम्हाला जाणून घ्यायची आतुरता आहे का? तर मग नक्कीच फॉलो करा माझं चॅनल आणि stay tuned for the next video. Bye.